यो किती? यो शंभरचा आहे आणि यो दीडशेचा आहे. यो रेबॅन आहे, यो रेबॅन आहे म्हणून यो दीडशेचा आहे आणि यो सस्ता आहे ना, यो शंभरचा आहे. वामचं पाचशे, बोंबील सॉरी कोलबी किती? कोलबी चारशे, पाचशे, चारशे, नऊशे आणि दोन किलो बोंबील ना, तीन किलो बोंबील नऊशे, चौदाशे पन्नास.
तीन किलो. नऊशे न चौदाशे पन्नास.
ॲब्सोल्यूट राईट. नऊशे ना सहाशे चौदाशे पन्नास.
नऊशे न सहाशे.
तू शाळेत गेली नव्हतीस, तुला काय माहिती नाही? अरे काय तुला निवटा भेटत नाही, अरे काय तू कोलीन अशी कोलीन निवटा नाही पकडू शकत एक.
हे काय आग लावून कुठं चालला रस्त्यावर?
झाला का व्हिडिओ झाली, चला. So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कसे आहेत तुम्ही सगळी मंडळी? बरी आहेत का? बरी असलीच पाहिजे. तर चला निघत मस्त अंग बिंग धवल्या ना. आता इकडे अंडी उकरल्या, ही खाऊन घेता. इकडे माझा चहा उकलतं. काल रातची चहा पिला तर जरा चहाची तलाब आली आज, नाही तर मी चहा नव्हतो पित. याच्यात काय मटण वाटतं, व्हेज आहे व्हेज, लफडा होईल. तर काय मी आलेलो आहे मस्तपैकी. आता काय बोल काय बोलतात त्याला, चहा वगैरे पिऊन नाश्ता वगैरे करून आलेलो आहे. इकडे इब्राहिम शेख माझा मित्राच्या इथं आलेलो आहे. अरे भाई जेवायला बसलेला आहे इकडे. काय असं लपून लपून जेवतो रे, एवढं लाजतो जेवायला? फुकाटचा खातं का कोणचा? फुकाटचा खातं हा, म्हणून लाजतं काय? जेव जेव जेव. इकडे तर तोंड तर दाखव. हा कडक. तर काय मस्तपैकी लेन्स घ्यायला आल्यावर, लेन्स माझा लेन्स लागल्या, तर आता लेन्स घ्यायला आल्यावर बघू कशा चांगल्या देतं का नाही देतं. ह्यो दाखवतो तुम्हाला मी. ओके ओके गाईज, ह्यो चष्मा यांनी लावले, मला ह्यो पटला नाही. दाढी कसा दिसतं माझे केसाच खंगारले, खंगारले म्हणजे काय सांगू तुम्हाला, झुंगारले. दिस इज बाल झुंगरिंग. बघू शकता ह्यो चष्मा, पण मला ह्यो नाही पटला. तुम्हाला मी दाखवतो मला कुठला पटलाय. मला ह्यो रेबॅनचा पटलाय, लय खात्री दिसतोय, मस्त दिसतोय चष्मा. हार्ड आहे, हार्ड आहे. मेरा भाई जैसा कोई मैं हार्ड ही नाही है, असा डायलॉग आहे ना, मस्त आहे रे. लाईट लावणार आहे. What is this disgusting people, literate illiterate people, ridiculous behaviour doing with me. Like करा, फॉलो करा. पण यो चष्मा लय खात्री है गाइस, एकदम मेरे को जाम आवड़ा रे, लेकिन वो थोड़ा सा लूज बढ़ता है. अरे फॅन बंद कर ना, एसी लाव ना भाई. काय हे, काय केस उडता ना माझी. अरे काय आहे फालतूगिरी यार, ridiculous people, what is this, very disgusting you doing behaviour with me, what is this. कस्टमरची तुम्हाला हेच नाही रे काळजी. बघ ना, माझे सेट केलेले हेअर मिस मेसअप झाले, लाईक माय फ्युचर.
करिअर. ए बाबा, पोरीसारखा दिसत रे, नको. यो भारी दिसत तवऱ्यान तवरा.
आला फोल्डर.
यो किती? यो शंभरचा आहे आणि यो दीडशेचा आहे. यो रेबॅन आहे, यो रेबॅन आहे म्हणून यो दीडशेचा आहे. आणि यो सस्ता आहे ना, यो शंभरचा आहे. तार आहे रे, नको तांब्याची. बाबा golden golden man, golden man, golden man. तू का लाजत? ही लाजत नुसती आमची. बाबा पोटला मारले का काय?
हा
पोटला आहे का काय हो? अये बाई, अये बाई, आवरा पोटला मारले तुझा. खाली का बसलीस? ए वरती निघ ना.
बोलतो का?
नको रे भाई, तो नको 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 नको, नो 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 नो, डिस्गस्टिंग वाटेल.
लावायचे पैसे नाहीये, लावायचे पैसे नाही तुझ्या.
नाही नाही, लावायचं पैसे देणार पण नाही मी. चला मग, असं वाटतं म्हणा आज मला शंभर शंभर बोलता हजार बाराशेचा चुना लागेल असं वाटतं म्हणा. ओके गाइस, तो मस्त पैकी आता गॉगल घेतलेला आहे. यो मेरे को गॉगल आवडा तो मैंने
हावडा हावडा ब्रिज.
आवड़ा यो आवड़ा और ये रेबन आवड़ा, इसने मेरे को दिया फ्री, डिस्काउंट करके दिया है हजार में दो.
ए बाबा, हजार मिळतो काय नाही, तू काय करतो? मला वाटतं इथे काय.
खोल के दिखाओ, खोल के दिखाओ कैसा पैकिंग के लिए. मस्त. इधर इधर, अरे तू पाठ क्यों दाखवता है इतना लास्ट तो तू साल्या है प्लेयर. वाव नाइस, महंगा है ना इसके लिए अच्छा पैकिंग करके दिया है. लाईक करा, फॉलो करा. चलो.
उड्या मारा.
नाही, उड्या नाही मारायच्या. आणि यो घालून घेतलेला आहे, बोलतो दाढी हो तुला सूट होल. असलं तर मग कशाला आपण मानतो, घेतला ना भाई. चला लाईक करा, फॉलो करा. I love you guys. अरे यार बोंबील ताजे दे ना, बोंबील
अरे काय पण असं करतात?
ताजे का नाही देत तू बोंबील यार मला?
ताजे बॉम्बे लई शानी आहे. बघ कसं बोंबील लई आहे.
हे नाही नाही, ते बारीक बारीक नाही, नको बोंबील नको देऊ मला, नाही पाहिजे बोंबील, मी नाही घेणार पहिले सांगता, नंतर मला लरू नको, भरले आणि जोखले आणि ते लार नाही.
लराला कोणाला टाइम आहे का?
हे बघ यार शी, हे काय बारीक बारीक का बोंबील देते यार तू?
कुठं बारीक आहेत पण नाही
पैसे मोजून घेतो ना माझ्यावल्या.
मोजून पाचशेच्या नोटीस देतोस का हजारच्या नोटीस देतोस?
आई बाई,
आता काय नाही घेत काय.
मी काय बोलता, त्याच्यात पाणी तेवढा टाकले तो निथर न मग वजन कर आता. हा का पकी शाला यांची. हे बघ, हे बघ बर्फ टाकले, हे बघ, हे बघ, हे बघ बर्फ.
हो बरं पाहायचा बघ.
या काय दिसतं का गाईस बर्फ? हा यो बर्फ लगे.
काय पण नाटक करतस.
अरे मग लगे अशी बर्फा बिर्फा टाकतात न लगे जोखाला लगे काटा लगे या करतात, दाखवतात जास्ती दिले बर्फ.
काटा झोकाला काट.
पाणी नितलो आहे बघ, पाणी बघ कवरा आहे कितना पाणी. नाही नाही नाही, पाणी नितलून दे, माझ्या गाडी वास येईल.
नाही ना पण नाही.
गाडी में बहुत बास आता है. तुमको कुछ समजता है क्या? आ, या पाण्याचा वजन आहे, पाण्याचा वजन आहे.
इथं बघ किती जास्त आहे. हे बघ किती जास्त आहे शानिया,
मी काय बोलता, मला पाणीच नाही पाहिजे पिशवीनं, असं मी सांगता तुला. कारण की ते जास्तीचा सोर गाडीन वास किती येत आहे मालूम आहे की तेरे को?
जास्त किती येते बघ. वासा भैयास का आगरी हा हिंदी बात आपली आगरी जात आहे, तिच्या आगरीत जात जापायची.
तुला काय वाटतं? तुला काय वाटतं? माझी मर्जी,
भैया जात कशाला जापतो आता कसा माझी मर्जी
माझी मर्जी. हा
जातीन राहायचा.
जाती नाही मग भैयान लोकांना गेलं काय?
मग मगून बोलतोस पाणी किती नाही,
कितना पाणी आहे?
दस लिटर.
हा आई आई लाईक कर, फॉलो कर, बोल एकदा.
हे बघ
आई ग, जेवली का? जेवली?
नाही जेवलो, उपास.
इतना जा, ज्यादा देव.
थोडा ज्यादा खाओ.
आई ग, किती आहे
एक किलो पकड बस, जास्त आहे, एक किलोच पकड.
ताई माझ्याकडनं काहीतरी घे.
ते? सडल्यासारखी का दिसते ती?
काय ग
ए ही बघ इकडे आहे ती.
हे काय आहे?
पाव बाहेर
जास्ती आवाज नाही.
ताई माई
फेर आहेत का तुझं?
असे देव काय फेर आहे थोडा आहे काय.
हम्म बोंबलाचा हे कर, मला पाणी काढून पाहिजे. माझ्या गाडीत जर पाणी सांडला ना, आई शपथ उद्या पैसे प- कमी देल.
उद्या बी येईल धुवाला.
नाही नाही नाही, ते नको, मला दीडशे रुपये खपवायला लागतं. हे फेर आहेत का?
सुरमई फेर त्याच्यात मागाशी तावराच आहे.
दोन दे ना मग, आमच्या बला पाहिजे. तवरा नाही, तवरा आहे त्या
अरे नाही आहे ते दांडी आहे, देव दांडी. आई खाईल पाहिजे तर ने, मग ने जा.
बला पाहिजे ना आमच्या फेर. नको नको, ते दांडे ना भांडे नको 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 नको.
नाही जा खाईल.
आवरी भारी का दिसतोस तू आज? मेकअप करून आले आज?
कर्दी देऊ मग, कर्दी देऊ, कर्दी देऊ.
मेकअप करून आले? गर्दी नको. मी काय बोलता, त्या बोंबलांचा पाणी कर, नाही तर बोंबील देऊ नको, बस झालं ना. तेवढा टाइम नाही म्हणा गाडी धुवायला.
सुरमई
बोंबलांचा पाणी कर ना, बोंबील दे, नाही तर बोंबील नको देऊ. तुझी आज रेकॉर्डिंग जाम झाली, लोक वैतागतील तुला बघून बघून आज.
ये <laughs> नाही पण नाही पाणी कुठं पाणी आहे?
ते बघ एवढा पाणी, एवढा पाणी, अरे देवा. हा चल, दोन थैले दे आता त्याच्यावर.
सुरमई आहे.
बाबा आमचा जाम पिसाल तर गाडीन पाणी मच्छी आणली तर.
एक सुरमई, एक सुरमई घे ना.
मामाचा ना माझा जवरा जीव नाही गाडी, तेवढा आमच्या बाबाचा जीव आहे. सकाळीच उठून धावून का गाडी.
अरे सुरमई,
अच्छा तू दाखवतो का? विसरलो मी.
सुरमई घे ना, एक घे ना.
गे गे फिरी आहे.
थोडी दिवाळी ना आता.
बावीस तारखेला दिवाळी आहे.
हा हाय हाय बरोबर दिवाळी आपली दिवाळी येते बाबा.
तुम्ही दिवाळीच्या पहिलेच दिवाळी द्यायला पाहिजे. बावीस तारखेला दिवाळी आहे काय लोक.
आपण ना दिवाळी करू तर कोण करेल?
आता बोल बोल, भयांची दिवाळी नाही बोल, बोल ना बोल.
नाही
कोलबी का अशी झाले का?
आम्ही काय जनावर दिसतो का तुला?
काय
आम्ही विश्वास करतो.
हो म्हणून लुटवता का माणसांना विश्वास करून?
मा
कोलबी
इकडं पाचशे रुपये किलो आहे, तुला चारशे रुपये किलो कोली देऊ.
काय तू गाडीन बस माझ्या, जर चारशे रुपये किलो दिली ना तुला घेऊन काय देशील काय हरशील बोल.
हा
ज्यादा हुशारी नाही पाहिजे.
कावरा बोलतो तू, कावरा बोलतो.
आजपासनी शिकवलेत तवरा बोलायला ना. कोलबी सड सडलेली नाही बोलत, पण जाऊन दे. ताजी कोलबी नाही देऊ शकत तुम्ही, खरंच नाही देऊ शकत. लय रुबाब करता तुम्ही मच्छीवाल्या. असं वाटतं सोन्याच्या मच्छी इच्छी विकता.
आ, कावरा बोलतो तू, कावरा बोलतो.
दोन थैल्या द्या का, डिस्काउंट लावून दे. बघ हिसाब तुला डायरेक्ट लाईव्ह सांगता ब्लॉगमध्ये, उद्या आपण सगळ्या लोकांना समजेल. माझा ब्लॉग सबस्क्राईब करतं का नवीन चॅनल?
मग काय करते?
नवीन चॅनल पहिलाच बंद झाला,
तुम्ही फोटो पाठवलाच नाही त्याच्याशी.
नाही माहिती. तो तुझा तो चॅनल नाही, तो इंस्टाग्रामचा I D आहे. वामचं पाचशे, बोंबील सॉरी कोलबी किती? कोलबी चारशे, पाचशे, चारशे, नऊशे आणि दोन किलो बोंबील ना, तीन किलो बोंबील नऊशे, चौदाशे पन्नास.
तीन किलो. नऊशे न चौदाशे पन्नास.
ॲब्सोल्यूट राईट. नऊशे ना सहाशे चौदाशे पन्नास.
नऊशे न सहाशे.
तू शाळेत गेली नव्हतीस, तुला काय माहिती नाही? नाही मी शिकवता तुला. जिस स्कूल में तुम शिकली है ना, उधर का प्रिन्सिपल मेरा दोस्त था.
<laughs> किती झाले बोंबलाचं? सहाशे झालं.
अरे मग बोंबलाचं सहाशे ना, नऊशे ना सहाशे किती?
हा, मग पंधराशे झालं.
चौदाशे पन्नास.
<laughs> पंधराशे झालं.
अरे असा कसा यार? गाडी ठीक आहे चल, माझ्या गाडीने डिझेल माझ्या गाडीने डिझेल टाकायला पैसे नाही म्हणून मी ते पैसे पन्नास रुपये मायनस केलं.
कर तू. तू कितवी शिकलास?
तर डिझेल टाकीन नाही टाकायचा.
चुप तू.
आयला उलट पिसालतान माझ्यावर पैसे घेता ते घेता उलट पिसालतान.
हिंदू घाला ज्योतीच्या ताईला गावा भेटेल वापरायला.
आणि काय बघू शकता इकडे मस्त पैकी निवटे आहेत. कमी नाही का काय? तीनशे रुपये कोर.
आमचं नाव घेऊ.
जरा भाव कमी लाव ना.
अडीचशे रुपये.
दोसो दोसो बघू आता घरी फोन करताना विचारता निवठा लावू क्या, मग सांगता वर घेता. काय बोलली? आलशी नाही, मी निवटं घ्यायला लावल्या काय मी आता निवटं घ्यायला लावल्या आणि घरी फोन केला, घरी फोन उचलीत नाही तर बोललो चल आमच्या बोला जाम पटान तुम्ही घेता हो. पोरी जराची एक गाणी बोल ना. या बाई असा हात मागवायला लागतात.
हा घे.
आमच्या गावात थांब, दोन्ही हात उचला लागतील म्हणजे दोन्ही हातान.
फोन ठेव का आली?
फोन कसा ठेवू खाली?
दे इकडं.
उडतीला का? मोजून टाक ना जरा, एक एक्स्ट्रा टाक जरा, मोठं मोठं दणके टाक ना.
दोन तीन.
अरे या काय झाले तुझा? मोठं मोठं टाक ना जरा असं.
मोठं दही.
अरे बारीक बारीक नको टाकू, अरे मोठं दे ना. हे बघ पलतान नाही ये.
आठ.
किती टाकलं?
बारा.
मोजून बाराच दिलं.
अकरा ही रंग अकरा चौदा.
अकराच आहेत का?
अकरा एक पो- अर्धी पोळ तुला बारा दिलं. तू बोलला एक जास्त.
मग आता त्याच्यावर काय डायरेक्ट चाकू चाकूचा वार करतं काय?
नाही.
अरे काय तुला निवटा भेटत नाही. अरे काय तू कोलीन, अशी कोलीन निवटा नाही पकडू शकत एक तो बा. अरे काय तू कोलीन. <laughs> किती देऊ पैसे?
दीडशे.
कसं काय अडीचशे?
तीनशे रुपये कोड आहे.
कोड नाही काय? थांब जरा, हे बघ, एवढी बी नको चिकलू पिसलू नको, पहिले सांगता. मी काय बोलता, कमी घे ना आता. बारक्या भावासला जर कमी नाही देऊ शकत तर काय बोलू तुला?
भाव असं जास्त दिला मी नाही. एक एकशे तीस दे घे.
एकच निवटा. ठीक आहे चल, भाव कमी केले, देता पैसे. नाही सीधा निघता, सामान पण घ्यायला जायचं अजून.
हे घे, एक टाकला तुला बस.
किराणा अजून एक दिला. त्या दिवशी पण चिंबोऱ्या ना मला तीन चिंबोऱ्यांनी जाम लुटवला होता. सातशे रुपयाची चिंबोऱ्या घेतल्या.
घरी घरीच आहे ते.
<laughs> चला गाईस, घेता आता निवट. निवटा आणलं ना, आई बोलतो शिजून देऊ का? आता शिजवायला टाइम नाही, त्यावर जिमला पण जायचं आहे, मला खायचं परत परत घरी जाऊन जेवायचा पण आहे. नाही तर इथं चहा पिता मस्तपैकी जाता. ओटीओ बसल्या. इकडची जागा बघू शकता तुम्ही, आमच्या मागची सगळी गेलेली आहे. ह्यो आमचा मस्तपैकी बारकूसा किचन, तो तिकडं तवरा हॉल आहे. नाही इकडे दोन तीन रूम आहेत. नाही आमची परशी आहे, भाकरी भुजाची रूम माझ्या बायकोची. लाईक करा, फॉलो करा. कोंबड्या बिंबड्या बघायच्यात का आमच्या कोंबड्या? सगळ्या मेल्या काय? कोंबड्या मेल्या बोलतो, मेल्या. एकच तलक राहिले. एक कोंबडा नेलता तो बी बायकोला माझ्या मेवण्यासला खावला. या ना. अरे हा गवत का कोंबड्या ना? लावले मस्त पैकी चहा पिऊन आलेला आहे. चहाची पावर काढतो आता जरा. चल कमान, मस्त रे लवले, कमान इझी. बायसेप चांगले दिसतात का?
हा मस्त.
मोठे दिसतात का बायसेप्स? या बडी काय नाही रे, कमी झालं बायसेप बिसेप.
अरे काय करतो?
अरे बुटा घालायला घेतल्या, रील बनवायची आहे ना रातचे. गाईज रातचे रील बनवायला आवरा रेडी होले आम्ही. विचार करा रातचे. नवीन कपडे बड्डेला घेतलं होतं, हे चप्पल द्यायचं ठेवू. नवीन कपडे बड्डेला घेतलं होतं आणि ते आज रील कारासाठी घातले. थांब, याचा लेबल असेल इकडे नाही. थांबा तुम्हाला तिकडे येऊन दाखवतो. रील तर तशी दिसेलच रे.
अरे असे बुटा या वाटन रे, सैल वाटन. चालेल, हे बघ, सैल वाटन बुटा. ऍक्सिडेंट नको व्हायला म्हणजे झाला. बस झाला. लाईक करा, फॉलो करा. I love you guys. आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी तुमची काळजी घ्या आणि फॅमिलीची पण काळजी घ्या, सर्वांची काळजी घ्या. आणि आपल्या चॅनलला ज्याने कोणी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. I love you guys. Like करा, फॉलो करा.
हे काय आग लावून कुठं चालला रस्त्यावर?
झाला का व्हिडिओ? झाली, चला. झाला काम, झाला, व्हिडिओ झाली, चला. अरे आपल्याला इकडूनच जायचं आहे. बाटली र पेट्रोलची, त्यानं पेट्रोल होता.
लाताला मी.
मग खपला नसेल. ती बाटलीलाच आग लागली वाटतं. तिकडे दाखव, ती बाटलीच रे.
हम्म.
बघ तिकडे बघ, बाटली जळली ती. बस, लाईक करा, फॉलो करा.